आता माणिक भाऊ आहेच, आबा आहेच, तो काय सचिन आहेर आहेच, अजून लासलगावची दोन तीन होणार आहे. अशी चार जर आले मराठी, चार जर मराठी झाले तर भुजबळ शिवार आहे ना. हाय मुद्दा बरोबर आहे का नाही? यांनी मत खाऊन घेणारी मराठीची आणि भुजबळ काठी व माळी एक समाज राईट चालणार आहे. भुजबळ 100% असं जर घडलं, एवढे उमेदवार राहिले, भुजबळ आहे.
बाबा, पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे तुमच्या दृष्टिकोनातून. काय वाटतं दादा, या ठिकाणी विकास झाला का?
कशाचा विकास झाला?
रस्ते कसे आहे तुमच्याकडे?
रस्ते काय कोण एवढे खाते.
पण भुजबळ खूप विकास पुरुष आहे असं ऐकलं होतं की इथं खूप विकास झालेला आहे. विकास काय?
काहीच नाही, विकासच नाही.
मग आता येणाऱ्या विधानसभेत इथं कोण आहे? गोरख आबा पवार, माणिकराव शिंदे की मग जयदत्त आप्पा होळकर? काय नेमकं इथं का भुजबळ साहेब?
काय मग ठरू ना आता, काय मग सांगू कोणाला निवडायचं कोणाला नाही, आज कोणी सांग.
बाबा, काय वाटतं नेमकं विकास झाला का?
विकास.